वयोवृद्ध आहात का किंवा तुमचे पालक आहेत? तुमचे हक्क काय आहेत ते जाणून घ्या, संपत्तीपासून भरणपोषणापर्यंत. सिनियर सिटीझन मेंटेनन्स ॲक्ट दोन हजार सातनुसार मुले किंवा नातवंडे पालकांचे भरणपोषण करण्यास बंधनकारक आहेत. जर पालकांना आर्थिक आधार नसेल तर कोर्टात अर्ज करून भरणपोषण मिळवता येते. बी एन एस एस दोन हजार तेवीस आणि डिजिटल सुविधा वापरून अर्ज ऑनलाईन सादर करता येतो आणि प्रगती ट्रॅक करता येते. संपत्ती हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी वयस्कर नागरिक विल किंवा गिफ्ट डीडद्वारे मालमत्ता हस्तांतरण ठरवू शकतात. कोणत्याही प्रकारचा अनधिकृत हक्क किंवा दखल टाळण्यासाठी नोंदणी करा. बी एन एस एस दोन हजार तेवीस अंतर्गत जर संपत्तीवर गैरवापर झाला तर कोर्टात अर्ज करता येतो आणि प्रोसीड्स ऑफ क्राईमवर त्वरित कारवाई होते. आपल्या उत्पन्नाचे दस्तऐवज आणि संपत्तीची नोंद ठेवा. जर भरणपोषण मिळत नसेल तर अर्ज वेळेत दाखल करा. Bank accounts, property papers, digital signature सुरक्षित ठेवा. सर्व कागदपत्र कायदेशीर सुरक्षित असावेत. वयोवृद्ध नागरिकांचे हक्क सुरक्षित आहेत. भरणपोषण, संपत्ती आणि न्याय. हा व्हिडिओ शेअर करा आणि इतरांना माहिती द्या. सुरक्षित राहा.